नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राजापूर तसंच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन हा जो सर्व काही परिसर बघितला तर या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वडापेठ, पुरंदगड, लांजा मध्यम स्वरूपाचा आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात जोर थोडा जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये, माखजन आणि कोयना पाटण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. दिवेघरकडे रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसंच रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, मध्यम स्वरूपात पाऊस राहील, भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर जिल्ह्यातील लवासा मध्यम स्वरूपाचा, काशीद, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन मध्यम स्वरूपातच पाऊस शक्यता आहे. शिरोली, खोपोली तसंच कुसर, कर्जत मध्यम स्वरूपात या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये राहील. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, बदलापूर तसंच कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली या सर्व काही परिसरामध्ये रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. वसई, विरार, पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सपाली, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पालघर जिल्ह्यामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त देखील वाढत आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कोंडाली, काटोल, नरखेड जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर दुपारनंतर जास्त वाढत आहे. पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली तसंच सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा, परशिवनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, कंधारी जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला देखील पाऊस बघायला मिळू शकतो. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, कोतंगावडी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे.
गोंदियाकडे देखील जोर वाढलेला आहे. गोंदिया, लांजी, राजेगाव, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, साकोली, देवरी, लखनी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, गडचिरोलीकडे जर बघितलं आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस मार्कासा, राजुळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसेच शिंदेवाही, गडचिरोली, मूलचा, मोर्शी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये जर एकंदरीत बघितलं तर उत्तर परिसरामध्ये जोर जास्त राहील. दक्षिण भागाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपास. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि चंद्रपूरच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भद्रावती हा जो काही परिसर आहे, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं तर हलक्या मध्यम स्वरूपात पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, गोमुत्री, परवा, पेंढारी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. रुई, दिग्रज, दरवा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस, जोर थोडा जास्त राहील. कलाम, जोधमोहा, यवतमाळ या परिसरामध्ये. बाबुळगाव, फलेगाव हलक्या मध्यम सरी. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे जर बघितलं वर्धा जिल्ह्यामध्ये तर वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. देवळी, कोल्हापूरकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील, जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय आपल्याला. वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी, जाम या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावतीमध्ये अमरावती, नांदगाव, मोझरी तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, धडी, मोर्शी, वरुड, नरखेड या परिसरामध्ये मुसळधार पाऊस. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. अकोला, मूर्तिजापूर हलक्या मध्यम सरी. दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पातूरकडे जोर कमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. रिठाड, रिसोड, मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. बुलढाणाकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता. लोणार, बीबी, मेहकर, डोणगाव तसंच देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद हलक्या मध्यम सरी. आणि खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील पावसाचा जोर काही ठिकाणी वाढत आहे. तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. हिरापुरा, आडगाव, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल तसंच हा जो काही परिसर आहे पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडकडे जास्त राहील.
धुळेमध्ये जर बघितलं तर धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे. साक्री तालुक्याकडे हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये रिमझिम पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. ढगाळ वातावरण जास्त राहील आणि पावसाची शक्यता वणी, निफाड, मालेगाव, मनमाड, येवला ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसंच नाशिक, सिन्नर हलक्या मध्यम सरी आणि अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, करमाळा सर्व या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. जुनूर, मंच, चाकण हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसेच हा जो काही परिसर आहे पुणे, सासवड या परिसरामध्ये देखील रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. साताराच्या या भागामध्ये जोर थोडा जास्त आहे. मेदा, वसूर, पोटसवरा, शिशिंगवडे मध्यम स्वरूपाचा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, दालदैवडी हलक्या मध्यम सरी, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती, लाटे या सर्व काही परिसरामध्ये रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. आणि सोलापूरकडे रात्रीच्या वातावरणामध्ये जोर थोडा जास्त वाढत देखील आहे काही भागामध्ये. तर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी इंदापूर, अकलूज, पिली हलक्या स्वरूपात राहील, मात्र जोर वाढत आहे. परांडा, कुर्डवाडी, बार्शी, वैराग, माहोळ, सोलापूर, इचलगाव, अक्कलकोट या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. जत, संख हलक्या मध्यम सरी आणि सांगलीकडे हलक्या स्वरूपातच पावसाची शक्यता आहे. आज सायंकाळच्या दरम्यान हलक्या स्वरूपात, दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. सांगली, कुरुंदवाड, कुडा, चतनी, तासगाव, विटा, मायणी, कुचिनागज सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा जास्त आहे कोल्हापूरकडे. ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या स्वरूपात, मध्यम स्वरूपाचा कोकण, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, राधानगरी, गगनबावडा, बिद्री, गारगोटी, कापसी, मुरगुंड या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये रिमझिम पावसाची शक्यता. उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर, गुफा, देवगड, नूर, कन्नड, फुलंब्री, रामगाव, पेशोर हलक्या स्वरूपात. धरण क्षेत्राकडे देखील हलक्या मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूर हलक्या मध्यम सरी. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. उत्तर भागाकडे देखील या ठिकाणी जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबळी, शिवरनगर हलक्या मध्यम सरी. आणि बीड जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त राहील जालना जिल्ह्यापेक्षा. गेवराई, माजलगाव तसेच बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा हलक्या स्वरूपात जास्त ठिकाणी बघायला मिळू शकतोय.
धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकडभूमी, येडशीपेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर हलक्या सरींची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, श्रावणपाल, उदगीर हलक्या स्वरूपात, अहमदपूर, बर्दापूर, परळी, गंगाखेड हलक्या सरी, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. दुपारच्या दरम्यान हलक्या सरी, रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. पूर्ण बासमत, नांदेड, वगाळा, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसरामध्ये. हिंगोलीकडे देखील ढगाळ वातावरण असून या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.